नमस्कार मंडळी, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आपल्याकडे सध्या चालू आहे तो श्रावण महिना. श्रावण महिना म्हणजे भक्तिभावाने भरलेला. तर मग श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांना आपण बेलाचं पान अर्पण करतो. तर मग हे पान दुसऱ्या दिवशी निर्माल्य होतं, म्हणून टाकून न देता त्याचा जर आपण एक उपाय केला तर म्हणजे ज्या आपल्या आर्थिक समस्या असतात तर त्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपण याचा उपाय करू शकतो. मग हा जो उपाय आहे तो ज्योतिषशास्त्रात सांगितलेला आहे. पण मग नेमकं करायचं तरी काय, चला तर मग जाणून घेऊया. श्रावणी सोमवारी आपल्याकडे शिवमूठ पण वाहिली जाते. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं वाहिली जातात, त्यासोबतच बेलाचं पान सुद्धा अर्पण केलं जातं. मग दुसऱ्या दिवशी ही फुले पाने निर्माल्य होतात, म्हणजे हे जे फुलं पानं आहेत तर ते विसर्जित केली जातात. जे वाहतं पाणी असतं तर त्या पाण्यामध्ये हे विसर्जन केलं जातं. तर मग हे विसर्जन न विसर्जित न करता त्यातल्या जर एका पानाचा आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपण एक उपाय करू शकतो. तर हा उपाय आहे तो ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेला आहे. तर मग काय आहे तो उपाय, तर ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेलं फूल असू द्या किंवा एखादं पान असू द्या ते पुनर्वापरात आणलं जात नाही, पण म्हणजे ते परत वापरलं जाऊ शकत नाही. पण बेलाचं पान जे आहे ते याला अपवाद आहे. बेलाचं पान जे आहे ते आपण पुनर्वापरास पुनर्वापरात आणू शकतो. ते कसं, म्हणजे जर आपल्याला धनवृद्धीसाठी ह्याचा आपण आवश्यक उपाय वापर करू शकतो. तर या संदर्भात एक अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर यावर्षी आपण जो श्रावणी सोमवार आहे तर त्या श्रावणी सोमवारी बेलाचं पान अर्पण करतो. तर मग कुठल्या पण एका मंदिरात आपण जर बेलाचं पान अर्पण करणार असू तर मग त्यातील कुठलंही एक पान घ्या आणि त्यातल्या प्रत्येक पानावरती ओम नमः शिवाय लिहायचं. म्हणजे जे तीन पानं असतात तर त्या तिन्ही पानावरती ओम नमः शिवाय लिहायचं आणि ते पान आपल्या शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करताना भक्तिभावाने एखादा श्लोक म्हणायचा महादेवांचा किंवा एखादा मंत्र म्हणायचा. म्हणजे मंत्र पण येत नसेल किंवा श्लोक पण येत नसेल तर अकरा वेळा ओम नमः शिवाय असं पण म्हणू शकतो. मग नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्यायचं आणि पुढच्या श्रावणापर्यंत शक्य म्हणजे तुम्हाला जेवढी रक्कम हवी आहे तेवढी रक्कम किंवा तेवढा आकडा मनात ठरवायचा आणि महादेवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करायची.
पण जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका. आपलं जेवढं मासिक उत्पन्न म्हणजे महिन्याला आपण जेवढं कमवतो त्याचा अंदाज घेऊन ही रक्कम ठरवा आणि तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत म्हणजे पुढच्या वर्षी जो श्रावण महिना येईल तोपर्यंत ही रक्कम आपल्या तिजोरीमध्ये जमा होऊ दे अशी प्रार्थना करायची आणि हे पान तिजोरीतल्या एका कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये ठेवायचं. मग हा जो उपाय आहे ते तो उपाय करून अनेक भाविक भक्तांना याचा लाभ झाला झाला असल्याचं ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं आहे. तर मग श्रावणानिमित्त तुम्हीही हा उपाय करून बघू शकता. मग बेलाचं पान ओळखायला काही खूप अवघड नसतं. ते बेलाचं पान तर सग सर्वांना माहीतच असतं. ते म्हणजे हे एक त्रिदल आहे. भगवान शिवशंकरांना हे अर्पण करून आपण ते शरणागती घ्यायची. भगवान शिवशंकराच्या कृपेने म्हणजे आपले आर्थिक, शारीरिक आणि मानसिक शिव उपासनेत दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे बरं का. म्हणजे दा आपण जर दान केलं तर भगवान शिवशंकर आपल्याला उपासनेत त्वरित फळ देतात. म्हणजे आपण काही गोष्टींचं दान केलं पाहिजे. मग श्रावणी सोमवारी आपण जी शिवमूठ अर्पण करतो तर त्याचा पण हाच उद्देश असतो. म्हणजे आपण जे घरच्या घरी पूजा करतो तर त्यावेळेस जी शिवमूठ अर्पण करतो तर ते ते धान्य म्हणजे जे आपण पिंडीवरती अर्पण केलेलं जे धान्य आहे ते धान्य आणि त्याच्यात अजून काही थोडंसं धान्य घालून ते धान्यात वाढ करायची असते आणि ते धान्य गरिबांना दान करायचं असतं. मग त्याचबरोबर अजून काय करता येतं दान, तर म्हणजे चार श्रावण श्रावणात जे चार सोमवार येतात त्यात किंवा कधी कधी पाच पण येतात. मग तर प्रत्येक सोमवारी काय दान करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर मग पहिल्या सोमवारी पाच नारळ दान करायची, दुसऱ्या सोमवारी दोन किलो गहू दान करायचा, तिसऱ्या सोमवारी एक किलो साखर, चौथ्या सोमवारी अर्धा किलो मूग आणि जर पाचवा सोमवार आलाच तर एक किलो तांदूळ दान करायचे असतात. तर मग हे दान गरिबांनाच द्यायचं असतं, खरंच की ज्यांना खरंच गरज आहे अशाच व्यक्तींना हे दान करायचं असतं. म्हणजे आपल्यासारखी जी सर्वसामान्य माणसं असतात तर हे एरवी दान करत नाहीत. तर मग ह्या श्रावण महिन्याच्या निमित्ताने का होईना आपल्याकडून ते दान केलं जातं. हे दान आपल्या हातून होतं. हे दान केलेलं चांगलं असतं श्रावण महिन्यामध्ये. मग आता हे नेमकं दान म्हणजे काय? दान म्हणजे आपल्या काही खूप करोडोची संपत्ती द्यायची नसते. तर मग आपल्या ऐपतीप्रमाणे आपण किती देऊ शकतो, म्हणजे आपले जेवढी देण्याची म्हणजे ताकद आहे तेवढं आपण ते त्या ऐपतीप्रमाणे आपण द्यायचं असतं. तर हिंदू धर् आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे शिवभक्तांनी यथाशक्ती जर दान धर्म केलं तर ह्याचं पुण्य भेटतं, हाच उच्च हेतू आहे.
मग तुम्ही सुद्धा या श्रावण सोमवारी तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म नक्कीच करा. आणि त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असतील तर या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे एखादा उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. एखादा उपाय तुम्ही करून बघू शकता. तर मग भक्तिभावाने केलेला उपाय परिणाम दाखवतोच, पण त्याचबरोबर काही हे उपाय करत असताना काही गोष्टी आपण म्हणजे लक्षात ठेवायला पाहिजेत की आता उपाय करायचा आहे, बेलाचं पान तिजोरीत ठेवायचं, याचा अर्थ असा नाही की आपण काहीच काम करायचं नाही. तर आपलं जे रेग्युलर काम आहे, आपण जे काम करतोय तेही काम चालूच ठेवायचं आहे. त्याचबरोबर श्रद्धेने आणि आपल्या शिवशंकराच्या शिवशंकरांवरती असलेल्या भक्तीने आपण हे पण उपाय करायचे असतात. तर मग अजून त्याचबरोबर की आपण आपला जो आहार आहे तर तो पण आपण सात्विक आहार घेतला पाहिजे. मग सात्विक आहार घेतल्यामुळे आपलं जे आरोग्य आहे तर ते आरोग्य व्यवस्थित राहतं. त्या आवर आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर आपण ह्या सर्व गोष्टी करू शकत नाहीत. मग अजून की कोणालाही खोटं बोलायचं नाही, कोणाचीही फसवणूक करायची नाहीये. आजकालच्या गोष्टी तर किती साऱ्या कानावर येतात की हे इकडं फ्रॉड, हे असं झालं तसं झालं. ह्या सर्व गोष्टी कोणाची फसवणूक करायची नाही. त्याचबरोबर कोणाबद्दलही मनात राग द्वेष ठेवायचा नसतो. याच गोष्टीमुळे आपल्या ह्या जर गोष्टी केल्या तर आपल्याला ह्या गोष्टींचं लवकरात लवकर फळ मिळतं आणि आपल्या आयुष्यात किंवा आपल्या कुटुंबात लवकरात लवकर सकारात्मक परिणाम दिसतात. तर मग तुम्ही पण हे गोष्टी काही करून बघा, शक्य होईल तितकं. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.